नवरात्रीमध्ये सर्वांनाच 9 दिवसाचे उपवास असतात आणि त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने उपवासाचे शेंगदाणा लाडू बनवू शकतो. तर अगदी 2 साहित्यामध्ये हे शेंगदाणा लाडू दाणेदार असे बनवून तयार होतात. तसेच लहान मुलांना सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा देण्यासाठी एकदम उत्तम असा हा पर्याय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते. तर अतिशय दाणेदार असा आपला हा लाडू बनवून तयार झालेला आहे. तोंडात टाकल्यानंतर हा अजिबात खाताना टाळेला चिकटणार नाही. अगदी सहजरित्या आपल्याला तो छान असा खाता येईल अशा पद्धतीने हा शेंगदाणा लाडू इथे मी बनवलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही टिप्स पण दिलेले आहेत आणि तेल,तुप न वापरता हे शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते सुद्धा इथे मी दाखवलेलं आहे. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे मी लोखंडाची कढई घेतली आणि गॅसची फ्लेम एकदम लो अशी केलेली आहे, कारण कढई ही लोखंडाची आहे, त्याच्यामुळे आपले शेंगदाणे करपू नयेत याच्यासाठी गॅसची फ्लेम इथे मी एकदम लो केलेली आहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये शेंगदाणे भाजल्यानंतर ह्याला एकदम छान अशी चव येते, त्याच्यामुळे इथे मी लोखंडाची कढई वापरली आणि एकदम मंद आचेवरती याला खरपूस छान असं मी भाजून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता किती प्रमाणात आपल्याला लाडू बनवायचे आहेत त्या प्रमाणात तुम्ही इथे शेंगदाणे घेऊ शकता आणि त्याच प्रमाणात आपल्याला इथे गूळसुद्धा घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेवढे शेंगदाणे घेतो ना तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. तर एक बॅच इथे भाजून झाली. आता राहिलेले शेंगदाणे पण मी अशाच पद्धतीने छान असे भाजून घेते. तर एकदम खरपूस आणि खमंग आपले शेंगदाणे इथे भाजून तयार झालेले आहेत. आता हे सर्व शेंगदाणे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर शेंगदाणे पूर्णपणे थंड व्हायला हवेत, म्हणजे आपले लाडू एकदम छान असे बनले जातात, त्याला छान बाइंडिंग येते. एका भांड्यामध्ये इथे मी शेंगदाणे अशा पद्धतीने पसरवून छान ठेवते, म्हणजे ते छान थंड असे होतील. तर आपले शेंगदाणे इकडे थंड होत आहेत तोपर्यंत आपण इकडे गूळ चिरून घेऊयात. तर अशा पद्धतीचा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर शेंगदाणा लाडू बनवत असताना गुळाची पावडर अजिबात वापरू नका, आपल्याला असा गूळ वापरायचा आहे. गुळामध्ये ओलेपणा असणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे सुद्धा आपल्या लाडूला एकदम छान अशी बाइंडिंग येते. आणि गूळ हा चिरून घेणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा आपण गूळ आणि शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये वाटायला घेऊ तर तेव्हा आपला मिक्सरचा जारसुद्धा खराब होणार नाही आणि आपले गूळ आणि शेंगदाणे छान वाटलेसुद्धा जातील. तर इथे सर्वात महत्त्वाची आणखीन एक टीप अशी आहे, तर मिक्सरच्या जारमध्ये सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणेच घालून घ्यायचे आहेत, नंतर त्याच्यावरती गूळ घालून घ्यायचा आणि परत थोडेसे शेंगदाणे घालायचे आणि परत थोडासा गूळ, अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं. असे वाटून घेतल्यामुळे काय होतं, आपले लाडू एकदम दाणेदार असे होतात आणि आपल्या मिक्सरच्या जारला गूळ अजिबात चिकटणार नाही.
तर ही सुद्धा सर्वात महत्त्वाची अशी टीप आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा हे वाटण बनवून पहा, तर एकदम छान असं आपले हे वाटण बनवून तयार होतं. लाडू तर एकदम छान होतातच, परंतु आपला मिक्सरच्या जारलासुद्धा गूळ चिकटणार नाही. तर तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तरी ते आपल्याला अजिबात तेल,तुप काहीही वापरण्याची गरज नाही. अगदी दोन साहित्यामध्ये आपले हे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार होतात. तर आपल्या गूळ शेंगदाण्याच्या लाडूमध्येच आपण इथे पदार्थाचे नाव सांगितले आहे, जसे की गूळ आणि शेंगदाणे. अगदी दोन साहित्यामध्येच हे लाडू बनवून तयार होतात. तर लहान भुकेसाठी आणि उपवासासाठी तर एकदम बेस्ट असे हे लाडू आहेत. आता सर्वात शेवटी थोडेसे ते मी शेंगदाणे घेतले आणि राहिलेला गूळ पण घेतला. आता हे मिश्रण आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, कारण असं वाटून घेतल्यामुळे आपल्या लाडूला एकदम बाइंडिंग अशी छान येते. तर तुम्ही ते पाहू शकता, अगोदर जे वाटलं आहे ना त्याच्यापेक्षा एकदम याला मी बारीक वाटलं आहे. आता हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला लाडू छान असे वळून घ्यायचे आहेत. तर हे लाडू 2 ते 3 महिने म्हटलं तरी चालेल, एकदम छान असे आरामात टिकतात. नवरात्रीच्या अगोदर तुम्ही पूर्वतयारी म्हणून अशा पद्धतीने लाडू नक्कीच बनवू शकता आणि नंतर ऐनवेळी आपल्याला ते वापरतासुद्धा येतील. घरामध्ये सर्वांना जर उपवास असतील तर वेगवेगळं काय काय करायचं हे आपल्याला सुचत नसतं. अशा वेळी आपण हे उपवासाचे शेंगदाणा लाडू बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता, एक शेंगदाणा लाडू आपला बनवून तयार झालेला आहे. दिसायला एकदम मस्त असा हा दिसत आहे, एकदम दाणेदार असा बनवून तयार झालेला आहे आणि खात असताना हा अजिबात टाळेला चिकटणार नाही. तर अशाच पद्धतीने सर्व शेंगदाणा लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि इथे हे लाडू बनवून सुद्धा तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.